मी ज्यावेळी महाराष्ट्रात मंत्री होतो, 2004ला मंत्री होतो, त्यावेळी विरोधी पक्षनेता होतो. माझा ॲक्सिडेंट झाला होता. मी मलबार हिलला राहत होतो आणि मला रतन टाटा भेटायला, त्यांचा माझा फार जवळचा सहवास होता. आणि ज्यावेळी ते आले त्यावेळी म्हणजे सगळे हायकोर्ट जज राहायचे एका बिल्डिंगमध्ये राहायचं, रॉकी हिल म्हणून. मी एकटाच मंत्री ते राहत होतो. त्यामुळे रतन टाटा मला भेटायला आले आणि ते रस्ता विसरले. तर त्यांनी मला फोन केला की नितीन, मुझे आपका घर नहीं मिल रहा है. बोला, आपके ड्रायव्हर को फोन दो. <laughs> म्हणाले, Nitin, I don't have driver. <laughs> मी म्हटलं काय? म्हणजे I don't have driver, मैं ही गाडी चला. आणि मग ते रस्ता मी त्यांना सांगितलं आणि माझ्या घरी आले. म्हणजे एवढा मोठा माणूस पण डाऊन टू अर्थ आणि किती नम्र, किती शालीन हे मी जवळून त्यांना पाहिलं.